Abhyas katta ॲप्लिकेशनवर आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, समाजकल्याण गृहपाल, अंगणवाडी सारखा जो महिला बालविकासचा वेगळा पेपर आहे ज्याला आपण परीक्षा अधिकारी वगैरे म्हणतो आहे, ते पद या सगळ्यांसाठी ज्या आगामी काळामध्ये TCS द्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आहेत त्यामध्ये मग तुम्हाला TIT ला फायदा होईल, आदिवासीला फायदा होईल, असे सराव पेपर या ठिकाणी तुमच्यासाठी मी घेऊन येतो आहे. सुरुवात करूया. 20 प्रश्न तुमच्यासाठी आहे, हे महत्वाचे 2024 आणि 25 यामधल्या परीक्षांसाठी आहे. पहिला प्रश्न, आणि हे मुख्यत्वे थोडेसे राज्यघटना आणि पंचायत राज संदर्भातले प्रश्न आहे. आजचे जीकेचे आपण वेगवेगळे विषय कव्हर करतो आहोत. भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब भागामध्ये नागरिकांच्या मूलभूत हक्काविषयीच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. पहिला मुद्दा, मूलभूत हक्काची जी कलमं आहेत, कलम कितीपासून कितीपर्यंत मूलभूत हक्क दिलेले आहेत, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारचे हक्क आहेत, असे प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. तुम्हाला त्याचं उत्तर सांगता आलं पाहिजे. आता पहिला भाग जो आहे तो राज्यक्षेत्र आणि आपली केंद्रशासित प्रदेश त्या संदर्भातला आहे. दुसरा भाग हा नागरिकत्वा संदर्भातला आहे. तिसरा भाग हा मूलभूत हक्का संदर्भातला आहे. आणि भाग 4 मध्ये मार्गदर्शक तत्व आहे. भाग 4 अ मध्ये काय आहे ते सांगा. आपलं उत्तर 3 आलं पाहिजे. पुढे जातोय, भारतीय न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात? बघा, उच्च न्यायालयाचे, माफी असावी, दोन गोष्टी आहे. उच्च न्यायालय ज्याला आम्ही हायकोर्ट म्हणतो आहे, हायकोर्टाचे न्यायाधीश कोण नियुक्त करतायत? सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश कोण नियुक्त करतायत? हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल, मुख्यमंत्री, राष्ट्रपती. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोणाकडून केली जाते आहे? 9 नंबरचा, 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि यस, राष्ट्रपती या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करता आहेत. पुढे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात असा प्रश्न आहे. उपराष्ट्रपती, राज्याचे सचिव, मुख्यमंत्री, राज्यपाल. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, अध्यक्षपद कोण भूषवत आहे असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अध्यक्षपदी असतात मुख्यमंत्री. आता जे उपमुख्यमंत्री नावाचं पद आहे, आपण बघतोय महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, ओके, सध्या तरी, आणि याच्या आधी सुद्धा आपण बघितलेले आहेत. हे खरं बघितलं तर घटनात्मक पद नाहीये, लक्षात घ्या. आता यावर्षी नवीन मुख्यमंत्री झाले आहेत. मुख्यमंत्री पदाचं कलम कोणतं तुम्हाला सांगता आलं ना, बेस्ट आहे. हे जे मुख्यमंत्री असतात ना, हे राज्याचे कार्यकारी प्रमुख असतात, हेही विसरू नका. राज्यपाल हे त्या ठिकाणी एक नाममात्र प्रमुख आहेत, पण मुख्यमंत्री कार्यकारी प्रमुख आहे, सर्व सत्ता त्यांच्या हातात आहे. भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोणते? डॉक्टर आंबेडकर, वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू. घटना समितीचे अध्यक्ष. 4 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. विधान परिषदेमधले किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? बघा, विधान परिषद आहे, स्थायी सभागृह आहे, वरिष्ठ सभागृह आहे. खरं म्हणजे देशातल्या प्रत्येक राज्यात नाहीये. तुम्हाला एक प्रश्न असाही येतो की सध्या भारतामध्ये किती राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? यावर मी वारंवार तुम्हाला काही लेक्चर घेतलेले आहेत, चर्चा केलेली आहे, मला सांगायचं आहे. यामध्ये मग शिक्षक मतदारसंघ असतात, पदवीधर मतदारसंघ असतात, स्थानिक स्वराज्य संस्था असतात, तिथून काही त्या ठिकाणी निवडले जातात, काही आमदारांमधून निवडले जातात, विधानसभेच्या आमदारांमधून विधान परिषदेचे सदस्य, आणि राज्यपालांमार्फत काही निवडले जातात. मग याचा पर्सेंटेज किती असतं, याचा रेशो कसा असतो हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. शिक्षक आणि पदवीधर ना सेम रेशो येतो, म्हणजे 1:12. ओके, एवढे सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात. पदवीधराला उत्तर तेच. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात ते कोण? राष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान, सरन्यायाधीश. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरतात ते कोण असतात? आता बघा, इथे पंतप्रधानाचा काही समावेश आहे, काही संबंध आहे सरन्यायाधीशांचा, राष्ट्रपतीचा नाही, कारण की राज्य लेवल आहे. आणि मग इथे उत्तर येतं राज्यपाल. राज्यपाल या ठिकाणी हे अधिकार वापरतात. ओबीसी चळवळ कुणामुळे प्रभावित झाली? बघा, ओबीसी आरक्षण जे आहे आपण बघितलेलं आहे, अदर बॅकवर्ड क्लासेस यस आपण म्हणतो आहे, कोणामुळे प्रभावित आहे? मंडल आयोग, महाजन आयोग, सरकारी आयोग, फाजल अली आयोग. ओबीसी चळवळ, ओबीसी आरक्षण देणारा आयोग म्हणून आपण कोणाकडे बघतो आहे? बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे आणि सगळ्यांनाच माहीत असायला पाहिजे. मंडल आयोग, मंडल आयोग तुम्हाला माहीत असावं, ओबीसी आरक्षणासंदर्भात अत्यंत महत्त्वाचा, आणि तुम्हाला माहीत असावं abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन. बघा, abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविकेची पूर्ण बॅच चालू आहे, समाज कल्याण भरतीची बॅच चालू आहे, आदिवासी विकास विभागासाठीची सरळ सेवेची बॅच आहे, TITची बॅच आहे. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन त्या बॅचेस घेऊ शकतात. तुम्हाला बॅच घेताना काही अडचण आली, तुमच्यासाठी हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? बघा, प्रश्न भारी आहे. बघा, तुम्हाला देशाचा प्रथम नागरिक विचारला जाईल, राज्याचा विचारला जाईल, शहराचा विचारला जाईल, गावाचा विचारला जाईल. ओके, पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश.
8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो, राज्याचे राज्यपाल असतात, शहराचे महापौर असतात, गावाचे सरपंच असतात. परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीमध्ये किंवा सूचीत समाविष्ट आहे? केंद्रीय, राज्य, समवर्ती, केंद्र, राज्य. परराष्ट्र धोरण. सध्याचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? सरळ सेवेच्या दृष्टीने तुमच्यासाठी प्रश्न महत्वाचा आहे, कारण की सध्या थोडेसे परकीय राष्ट्रांसोबत आपल्या बऱ्याचशा घडामोडी घडतायत. बांगलादेशसोबत आपले संबंध थोडे ताणले गेले आहेत, चीनसोबत चालूच आहे. ओके, त्यामुळे हे परराष्ट्र मंत्री चर्चित असतात आणि हे धोरण, ही सूची केंद्र सूची आहे. केंद्राला पॉवर असतात, परराष्ट्रासोबत काय करायचं काय नाही, राज्याने तिथे लुडबुड करायची नसते. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? बघा, doctor Ambedkar, doctor Rajendra Prasad, Jawaharlal Nehru, BN Rao. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार BN राव हे संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार होते, तुम्हाला माहित असलं पाहिजे. भारतामध्ये राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मतदार कोण असतात? राष्ट्रपतीची जी निवड होते ती कोणाकडून केली जाते? लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, विधानसभेचे निर्वाचित सदस्य. इथे दोन शब्द लक्षात ठेवा, एक असतात निर्वाचित सदस्य आणि दुसरे असतात नामनिर्देशित सदस्य. म्हणजे निर्वाचितला इंग्रजीमध्ये शब्द बघितला तुम्ही तर इलेक्टेड हा शब्द आहे, जे जनतेतून निवडून येतात थोडक्यात इलेक्टेड. आणि नामनिर्देशितला शब्द आहे नॉमिनेटेड. नॉमिनेटेड म्हणजे आता तुम्ही लोकसभा आहे, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, विधानसभा आहे, आमदारकीच्या निवडणुका झाल्या, जनतेतून निवडून गेले. काही वेळेस राज्यसभे सदस्य जे आमदारांमधून निवडून जातात, पण दुसरे जे असतात नामनिर्देशित, हे राज्यपाल किंवा राष्ट्रपती यांनी ते नावं सुचवलेले असतात. तो विषय वेगळा आहे. त्याच्यामुळे इथे जे निर्वाचित आहे ना, इलेक्टेड आहेत ना, तेच सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करू शकतात, इतर नाही. पुढे जातोय. भारतीय संविधान आहे, 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी होतोय? सध्या किती मूलभूत कर्तव्य आहेत हो सध्या? आणि त्यातलं शेवटचं जे मूलभूत कर्तव्य आहे ते कोणतं आहे, ते कोणत्या राज्यघटनेन्वये कधी ऍड झालं माहीत असावा. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं म्हणजे स्वर्णसिंह कमिटी तुम्हाला माहीत असावी. स्वर्णसिंह कमिटी जी मूलभूत कर्तव्यासंदर्भातली आहे, 1976ला ती त्या ठिकाणी आली, तिने हे 10 कर्तव्य दिले. 11वं मूलभूत कर्तव्य बालकांच्या शिक्षणासंदर्भात राज्य म्हणजे पालकांचं कर्तव्य आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, ती घटनादुरुस्ती माहीत असली पाहिजे. भारतीय नागरिकत्वाचा कायदा कधीचा? 1950, 52, 55.
58 एक वेगळा आहे, हा लोकप्रतिनिधित्व कायदा वेगळा आहे. मी स्वतः कन्फ्यूज झालो होतो हा प्रश्न जेव्हा मी बनवत होतो तेव्हा. निधित्व कायदा तो RPI act म्हणतो त्याला, रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल ऍक्ट, ज्याच्यानुसार निवडणुका वगैरे होतात ना, तो 1951च आहे. पण नागरिकत्व कायदा जो आहे, सिटिझनशिप ऍक्ट जो आहे, तो 1955चा आहे, हे लक्षात ठेवा. पुढे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे? मार्गदर्शक तत्व आहे, भारतीय राज्यघटनेचा भाग आहे तिसरा, पहिला, चौथा, दुसरा. बघा 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतीय राज्यघटनेचा भाग जिथे मार्गदर्शक तत्वे आहे, चौथा भाग आहे, त्यामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. खालील तरतुदीपैकी कोणती तरतूद आहे जी भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घटक राज्य, राज्यसभेतील जागा, भाषा, केंद्र, राज्य समवर्ती सूची 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची ज्या आहेत 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे. भारतीय राज्यघटनेचा कलम 40 कशाशी संबंधित आहे? बघा कलम 40 आहे, कशाशी संबंधित आहे? महिला सबलीकरण, समान नागरी कायदा, पंचायत राज, समान कामासाठी समान वेतन. आता कलम 40 माहीतच असलं पाहिजे. या जी ग्रामपंचायती आपल्या स्थापन होतात किंवा फक्त ग्रामपंचायती नाहीये, तुमची जी पंचायत समिती आहे, तुमची जी झडपी आहे, हे सगळं या सगळ्यांना तो शब्द आहे, त्याला पंचायत राज म्हटलं जातं. समान नागरी कायदा म्हटलं कलम 44, समान कामासाठी समान वेतन म्हटले कलम 39. आता हे महिला आणि बालकासंदर्भातलं हे महत्वाचं आहे, समान कामासाठी समान वेतन एक तांत्रिक प्रश्न सुद्धा बनतो. पुढे कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करायचंय? महाभियोग पद्धत वापरली जात नाही. महाभियोग पद्धत आता सध्या आपण एका न्यायाधीशाविरोधात सध्या चर्चेत आहे 2024च्या या शेवटाला, त्यामुळे चर्चा आहे याची. मग कोणाविरोधात वापरले जाते? राष्ट्रपतींच्या विरोधात वापरली जाते का? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांविरोधात वापरले जाते का? राज्यपाल, मुख्य निवडणूक आयुक्त, सध्या आपण बघतोय उपराष्ट्रपती आहेत जगदीश धनखड, त्यांच्यावर सुद्धा अविश्वासाचा प्रस्ताव संसदेमध्ये मांडण्यासंदर्भात चर्चा चालू आहे, असं पत्र दिले गेलेलं आहे. अशा गोष्टींबद्दल आम्हाला थोडीशी माहिती असली पाहिजे. बघा, राष्ट्रपतींवर महाभियोग, राज्य उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर महाभियोग चालवला जाऊ शकतो, मुख्य निवडणूक आयुक्तांवर महाभियोग चालवला जाऊ शकतो, राज्यपालांवर नाही. राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात कोणते गुणवैशिष्ट्ये गैरलागू ठरतात? DPSP, directive principle of state policy, DPSP परिवर्तनीय आहे, ते हे कल्याणप्रद आहेत, हे न्यायालयीन निर्णय योग्य आहेत, मूलभूत अधिकारांशी हे अनुरूप आहेत, मार्गदर्शक तत्वाशी संबंधित गुणवैशिष्ट्ये कोणते लागू होत नाही.
बघा, हे एकतर परिवर्तनीय आहे, पहिला मुद्दा. हे जनतेचं कल्याण करणारे आहे, कल्याणप्रद आपण ज्याला म्हणतो आहे. हे मूलभूत अधिकारांशी अनुरूप आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. न्यायालय निर्णय योग्य आहे का नाही, न्यायालय याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप नाही करू शकत, लक्षात घ्या. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोठे आहे? बघा, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोठे आहे? नागपूर या ठिकाणी आहे. उर्वरित खंडपीठ कुठे आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्हाला माहीत असले पाहिजे किती खंडपीठ आहे तेही माहीत असावं. भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार भारतामध्ये कोणाला आहेत? बघा, भारताची जी घटना आहे, भारताचे जे संविधान आहे, ओके, याच्या दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? न्याययंत्रणेस, सर्वसामान्य जनतेला, कार्यकारी मंडळाला, कायदे मंडळाला. घटनादुरुस्ती कोण करू शकतं? घटनादुरुस्तीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कलम 368 भारतीय राज्यघटनेतलं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि कायदे मंडळ, त्यातही केंद्रीय कायदे मंडळ ज्याला आपण संसद म्हणतोय, राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती यांना त्या ठिकाणी ते अधिकार आहेत. बघा, मुख्य सेविकेची फुल बॅच तुमच्यासाठी आहे. शेवटी आन्सर की सुद्धा दिली आहे. या PDF तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटणार आहेत. मुख्य सेविकेच्या फुल बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, जी फास्ट ट्रॅक स्वरूपात आपण पुढे नेतोय. तांत्रिक बॅच फास्ट ट्रॅक स्वरूपात तुम्हाला भेटते आहे. समाज कल्याणची टेस्ट सिरीज आहे, मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज आहे, ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात. समाज कल्याणची सरळ सेवेची बॅच सुद्धा आहे. चला तर abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हे व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.